हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. विवाहानंतर प्रत्येक सण हा महिलांसाठी खास असतो. त्यातही vatpornima म्हणजे महिलांसाठी साजशृंगार आणि प्रेमाचा अनोखा संगम. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला vatpornima साजरी केली जाते. या दिवशी सर्व विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करतात, उपवास करतात, वटवृक्षाला प्रदक्षिणा घालतात आणि धागा बांधतात. याबाबत बदलापुरातील अश्विनी राहुल पाटील काय म्हणाल्या हे पाहण्यासाठी बातमी शेवटपर्यंत पहा.
हॅलो, मी सौ अश्विनी राहुल पाटील, राहणार बदलापूर येथे, आंबेडकरच्या टीव्ही टावर, badlapur east. हा सण आपल्या हिंदू धर्मात ज्येष्ठ पौर्णिमा महिन्यात पौर्णिमा येते तेव्हा vatpornima म्हणून साजरा केला जातो. या सणाला खूप म्हणजे महिलांचा खूप उत्साह असतो. दीर्घ आयुष्य, चांगलं आरोग्य मिळावं यासाठी आम्ही करतो आणि एन्जॉय खूप होतो महिलांचे. फोटो फोटो सेशन, मेकअप, तयारी सगळंच.
त्यात फोटो सेशन जास्त होतं.
आज यासाठी मिस्टर सुद्धा नाही देत आमच्यासाठी. एवढ्या सगळ्या गडबडीतून आपण एक दिवस काढतो आपल्यासाठी. तर आम्ही दहा बारा वर्षापासून हा सण साजरा करत आहोत. सो खूप एन्जॉय करतोय, खूप फोटो काढलेत आणि परत परत हा दिवस आमच्या आयुष्यात यावा हीच विनंती करतो देवाला. Thank you.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.